धरणे आंदोलनाने वेधले वर्धेकरांचे लक्ष. धरणे आंदोलनाला महाविकास आघाडीसह विविध परिवर्तनवादी सामाजिक संघटनांनी जाहीर पाठिंबा देत केली रामगिरी महाराज यांच्या अटकेची मागणी. मोहम्मद पैगंबर साहेब यांच्या बाबतीत रामगिरी महाराज यांनी चुकीचे विधान केल्याने आज वर्धेत मुस्लिम सोशल फोरमसह अनेक परिवर्तनवादी संघटनांतर्फे धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी अनेक मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रियेतून संताप व्यक्त केला.
मुस्लिम समाजाच्या पैगंबरांच्या विरोधामध्ये एक असं विचित्र वक्तव्य केलं.
वैयक्तिक मत आहे.
खरं तर अशा प्रकारे एखाद्या महाराजांनी वक्तव्य करणं हे खरं तर आश्चर्यकारकच होतं आणि चुकीचं होतं आणि त्याचाच निषेध करण्यासाठी आज आम्ही आज सगळेजण ह्या ठिकाणी आलेलो आहोत.
ते काही आरोप स्वतःचा पण प्रयत्न हा
मला खरं तर म्हणजे एक हिंदू समाजाचा व्यक्ती म्हणून ज्या संस्कारामध्ये मी मोठा झालो, मला खरंच आश्चर्य वाटत होतं, लाज वाटत होती की आपल्या समाजाचा एखाद्या महाराजांनी असं काहीतरी वक्तव्य करावं. खरं तर गरज नव्हती, पण मुद्दामून काहीतरी असं वक्तव्य करायचं, आमचा समाज किती चांगला, दुसऱ्याचा समाज किती खराब, हे सगळं दाखवायचं आणि काहीतरी वेगळा मेसेज द्यायचा प्रयत्न करायचा. खरं तर मुस्लिम समाजाच्या समर्थनामध्ये आम्ही सगळेजण एक आहोत हे सांगायसाठी आज या ठिकाणी आम्ही आणि आमचे सर्व सहकारी या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत.
अशोभनीय वक्तव्य केलं मुस्लिमांचे धर्मगुरू मोहम्मद पैगंबरबद्दल, त्याचा मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा शरदचंद्र पवार पक्षातर्फे निषेध करतो. कारण की तो महाराज असू शकत नाही जो दोन धर्मामध्ये जातीमध्ये भांडणं राहतो, तो महाराज म्हणण्याच्या लायकीचाच नाही आहे. आणि याची पूर्ण महाराष्ट्र सरकारने चौकशी करायला पाहिजे आणि याच्यावर इन्क्वायरी बसून याला जेलच्या अंदर टाकायला पाहिजे, ही माझी सरकारला मागणी आहे. दुसरी मागणी, तो जो भारतीय जनता पक्षाचा विकत घेतलेला आमदार आहे, जो सर्व गृहमंत्र्याचं देवेंद्र फडणवीसचं ऐकतो, त्यांनी जे बयान दिलं, तिथे जी रॅली काढली होती संभाजीनगरमध्ये, मस्जिदीकडे तो बंदूक दाखवतो आणि चुन चुन के मस्जिद में जाके मारूंगा, त्याला तर तात्काळ अटक केली पाहिजे. जसं तुम्ही भीमा कोरेगावच्या दंगलीमध्ये खोटे आरोप लावून जे समाज सुधारक आहे, सामाजिक कार्यकर्ता, त्यांना तुम्ही अटक करता, तर जेव्हा या दोन धर्मामध्ये जे दंगली भडकवण्याचं काम करते तो आमदार नितेश राणे असो की हा रामगिरी महाराज असो, यांना तुम्ही नक्की अटक केली पाहिजे.
जे आंदोलन होतं ते रामगिरी नावाच्या एका कथाकाराने नाशिकच्या भागामध्ये जे प्रवचन दिलं त्याच्यामध्ये मोहम्मद पैगंबर जे इस्लामचे प्रेषित आहे त्यांच्याबद्दल असंबंधित वाक्य बोलले आणि त्याच्यामुळे काय झालं की आपल्या धर्माच्या लोकांच्याबद्दल किंवा प्रेषितांच्याबद्दल जर असं कोणी बोलले कोणत्याही धर्माच्या, तर त्यांच्या भावना दुखावणं स्वाभाविक आहे. त्याचा परिणाम असं झालं की राज्यभरामध्ये अशा प्रकारचं लोकांमध्ये एक दुःखाची लाट पसरलेली होती. पण हे सगळं करण्याच्या मागं सरकारची भूमिका काय आहे हे तपासण्यासाठी आणि या रामगिरी नावाच्या जो कथाकार आहे त्याचा निषेध करण्यासाठी हे धरणे देण्यात आलं. आणि ज्या पद्धतीने त्यांनी इस्लामच्या प्रेषितांच्या विरोधात बोलले त्याचा निषेध करणे आणि त्याला शासनाने कठोर शासन करावं ही मागणी करण्यासाठी आजचं हे धरणे आंदोलन होतं. त्याच्यासाठीच जिल्हाभरातले महाविकास आघाडी, भारत जोडो अभियान, महाराष्ट्र बचाव अभियान या आणि सर्व पक्ष संघटनांचे लोक आज इथे आलेले होते. हजारोंच्या संख्येने इथे आले, निषेध झाला आणि राज्य शासनाला निवेदन पाठवण्यात आलं.